Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सरपंच रामदास इंगळे यांच्याकडून दिंडी व पालखी रथाचे स्वागत. पालखी रथाला रामदास इंगळे यांच्याकडून ट्रॅक्टर ट्रॉली भेट. येवला तालुक्यातील चिंचोडी ते त्र्यंबकेश्वर अशी दरवर्षीप्रमाणे पायी दिंडी सोहळा प्रस्थान होत असते. यावर्षीही सालाबादाप्रमाणे सदोतीसवे वर्ष पूर्ण होत असताना येथील सरपंच रामदास इंगळे यांच्याकडून या दिंडी व पालखी रथाचे स्वागत करत घरी पाचारण करण्यात आले. माऊलीच्या पालखीच्या विधिवत पूजन करून महाराजांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्यावेळी दिंडी सोहळ्यातील भक्तगणांना सरपंच रामदास इंगळे यांनी यांच्या रामभवन निवासस्थानी चहापान तसेच नाश्ता फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी पालखी व दिंडी सोहळ्याचे प्रमुख हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज घोटेकर यांना दिलेला शब्द पूर्ण करत स्वखर्चाने ट्रॅक्टर खरेदी करून भेट म्हणून दिला. इंगळे यांनी पालखी रथाला ट्रॅक्टर व ट्रॉली भेट दिल्याने त्यांच्या परिवाराचे कौतुक करत अभिनंदन केले. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.